Shivshahi_Marathi_News, बातमी आपल्या हक्काची.
या ठिकाणी मस्जिद व मदरसा परिचय तसेच मानवताचा संदेश असा एक कार्यक्रम इथं घेण्यात आला. आमचे प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी जे आम्हाला संदेश दिलेला आहे, शांतीचा संदेश जे दिलेला आहे ते संदेश देण्याकरिता, तसेच जे आज प्रत्येक समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न होत आहे त्याला कुठंतरी तडा देण्याकरिता सर्व समाज बांधवांनी मिळून इथं एक मस्जिद परिचय तसा मदरसा परिचय कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये जे मस्जिदमध्ये जे काही कार्यक्रम नमाज होत असते ते त्याची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तसे मदरसेमध्ये जे मुलं शिकतात त्यांचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्यांचा सगळं जे काही सिलेबस आहे ते सुद्धा सर्व हिंदू, मुस्लिम, बौद्ध बांधवांना दाखविण्यात आलेला आहे व सर्वांनी इथं येऊन एक चांगला प्रतिसाद दिलेला आहे की इथं सर्व काही चांगल्या प्रकारे चालत आहेत. आणि आमचा याचा मागचा उद्देश एवढाच आहे की हे जे दरी पडत आहे त्याला कुठंतरी कमी करायचं आहे. भारत हा आपला प्रिय देश आहे. भारतासाठी आम्ही सर्व मुस्लिम बांधव आपल्या प्राणापेक्षा जास्त याला प्रेम देत आहोत. आणि आमचे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रहमतुलिल आलमीन आहे, सर्व जगासाठी रहमत व दया आहे, त्यांनी आम्हाला एक संदेश दिलेला आहे की आपण सर्वांसाठी चांगले राहावे आणि ज़मीन वालों पर जो रहम करेगा, ज़मीन वालों पर रहम करो, आसमान वाला तुम पर रहम करेगा, अशी त्यांची हदीस आहे. व दुसऱ्या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे की जो अच्छा आदमी वो है जो लोगों को नफा पहुंचाए, खैरुन्नास मै यनफउन्नास. चांगला व्यक्ती ते आहे जे दुसऱ्यांसाठी चांगला करतो, दुसऱ्यांचा चांगला करतो. तर असा आम्हाला जे संदेश दिलेला आहे त्या संदेशाच्या उद्देशाने आम्ही इथे एक कार्यक्रम आयोजित केला. त्याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक सहभागी झाले. पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केला. SP sir व त्यांची सर्व टीम इथं सहभागी झाली. त्यांनी नमाज कसं पडते आणि मस्जिदमध्ये काय काय कार्यक्रम होतात त्याची सर्व माहिती जाणून घेतली आणि सर्वांनी समाधान इथं व्यक्त केलेलं आहे.